हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांची ही पवित्र कथा खऱ्या मनाने पाहणार आहोत. जर का ही कथा तुम्ही खऱ्या मनाने ऐकली तर इच्छित फळ मिळते. ही पवित्र कथा श्रवण करणाऱ्या लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर प्रेमळ भक्तांनो, भगवान भोलेनाथजी आणि माता पार्वतीजी यांची ही पवित्र आणि अत्यंत दुर्मिळ कथा सुरू करूया. मित्रांनो, जर तुम्ही ही पवित्र कथा ऐकत असाल तर तुम्हाला ही पवित्र कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्णपणे ऐकावी लागेल. त्यामुळे ही कथा अर्धवट सोडण्याची चूक करू नका, कारण अपूर्ण कथा ऐकल्याने पूर्ण फळ मिळत नाही. मित्रांनो, महादेवांचा आशिर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा आणि व्हिडिओ आत्ताच लाईक करून ठेवा. मित्रांनो, एकेकाळी एका शहरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. तो भगवान भोलेनाथजींचा परमभक्त होता. रोज पहाटे उठून रोजचे काम करून त्या व्यावसायिकाने भगवान भोलेनाथाची पूजा केल्याशिवाय पाणीही प्यायचे नाही. त्याचा एक छोटासा व्यवसाय होता. तो खूप चांगला चालत होता. त्यामुळे तो व्यवसायात अतिशय दयाळू होता. तो गरीब आणि असहाय्य लोकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असायचा. असेच दिवस जात होते, पण व्यापारीची पत्नी त्याच्या या सवयीमुळे त्याच्यावर खूप रागवली होती. पण त्याची भगवान भोलेनाथजीबद्दलची भक्ती पाहून त्या व्यापाऱ्याची पत्नी त्याच्यावर खूप प्रेम करत होती. त्यामुळे तिने त्याचा कधीही अपमान केला नाही. ती तिच्या शेजारी मजूर म्हणून काम करून तिच्या गरजांसाठी पैसे कमवत असे. त्यामुळे तिच्या संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. पण एक दिवस अशी वेळ येते की त्याला अचानक त्याच्या व्यवसायात तोटा होऊ लागतो. भयंकर गरिबीला सामोरे जावे लागते, ज्यामुळे व्यापारी खूप दुःखी होऊ लागतो, कारण आता तो त्याच्या घरासाठी आवश्यक वस्तू देखील पुरवू शकत नव्हता. त्यामुळे त्याच्या पत्नीलाही खूप वाईट वाटू लागले होते. मग दिवस असेच जात होते आणि श्रावण महिना आला. त्या शहरात एक नदी होती. आता व्यापारी रोज व्यवसाय करून त्या नदीकडे जात होता. तेव्हा योगायोगाने भगवान भोलेनाथजी आणि माता पार्वतीजी एकाच मार्गाने कुठेतरी जात होते. मग अचानक पार्वती त्या व्यावसायिकाला पाहतात. आज त्या व्यावसायिकाला श्रावण सोमवारच्या व्रताबद्दल अजिबात आनंद वाटत नव्हता, जितका त्याला पूर्वी वाटत असायचा. पण आता पार्वतीला हे समजायला वेळ लागला नाही की व्यापारी इतका दुःखी का झाला होता. तेव्हा माता पार्वतीजी भगवान भोलेनाथजींना म्हणतात, हे देवा, हा व्यापारी रोज तुमची पूजा करतो आणि श्रावणाच्या सोमवारी शिवलिंगावर दूधही अर्पण करतो. हा तर तुमचा खरा भक्त आहे, तरीही तुम्हाला या भक्ताची अजिबात पर्वा नाही. मग माता पार्वतीजीने म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथजी त्यांना म्हणतात, हे देवी पार्वती, जर मी माझ्या भक्तांची काळजी करणार नाही तर दुसरे कोण करेल? तेव्हा माता पार्वतीजी भगवान भोलेनाथजींना म्हणतात, मग हे भगवान, तुम्ही त्या व्यावसायिकाला अजून का मदत केली नाही? तेव्हा भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, तू निश्चिंत राहा. आजवर त्याने शिवलिंगावर जी काही वेलाची पाने अर्पण केली आहेत तीच बेलाची पाने त्याला उद्या रात्री श्रीमंत करतील. असे बोलून माता पार्वतीजी आणि भगवान भोलेनाथजी तेथून निघून जातात. पण त्या मार्गाने येताना झाडामागे लपलेल्या एका चोराने भगवान भोलेनाथजी आणि माता पार्वती यांचे सर्व संभाषण ऐकले होते. त्या चोराच्या मनात विचार आला, ती शिवलिंगावर चढवलेली बेलाची पानांमुळे तो व्यापारी धनवान बनू शकतो, तर मी देखील नक्कीच धनवान बनू शकतो. पण त्या वाटेने महादेवांना येताना पाहून तो चोर झाडामागे लपला. लगेचच तो चोर त्या व्यापाऱ्याच्या घराबाहेर जातो आणि घराचा दरवाजा वाजवायला सुरुवात करतो. तेव्हा तो व्यापारी आणि त्याची पत्नी बाहेर येतात आणि त्या चोराला विचारतात, काय झालं, तुम्ही आमचा दरवाजा का वाजवत आहात? तेव्हा चोर म्हणतो, दादा, तुम्ही शिवलिंगावर आतापर्यंत चढवलेली बेलाची पानं तुम्ही मला देऊ शकता का? त्या बदल्यात मी तुम्हाला 200 सुवर्ण मुद्रा देईल. चोराच्या या गोष्टी ऐकून व्यापारी त्याच्या पत्नीला म्हणतो, प्रिये, तुला काय वाटत आहे? आपणही बेलाची पानं त्या चोराला दिली पाहिजे का नाही? तेव्हा व्यापाऱ्याची पत्नी म्हणते, हे नाथा, पुण्याचे दान कोणालाही देणे चुकीचे आहे, पण तुमचे मन मानत असेल तर नक्कीच तुम्ही त्या व्यक्तीला ही बेलाची पाने देऊन टाका, कारण आता सध्या तरी आपल्याला धनाची आवश्यकता आहे. त्यामुळे आपल्याला या व्यक्तीला ही बेलाची पानं दिलीच पाहिजे. आणि मग त्या व्यापाऱ्याने त्या चोराला सर्व बेलाची पानं गोळा करून देऊन टाकली. मग तो महादेवाच्या मंदिरात जाऊन व्यापाऱ्याने दिलेली बेलाची पानं शिवलिंगावर पुन्हा चढवायला चालू करू लागला आणि प्रतीक्षा करू लागला की महादेव आत्ता चमत्कार कधी करतील. तो चोर बोलू लागला की भोलेनाथ, तुम्ही कधी माझ्यावर कृपा करणार आणि मी कधी धनवान होणार? तो हीच प्रतीक्षा करत दुपारपासून रात्रीपर्यंत वाट बघत थांबतो. दुपारची रात्र झालेली असते तरीही चमत्कार काही होत नाही. तो समोर अजूनही महादेवांच्या चमत्काराची वाट बघत बसलेला असतो, पण तरीही चमत्कार झाला नाही.
प्रतीक्षा करत करत शेवटी मध्यरात्र होते आणि आता चोर प्रतीक्षा करणं थांबवतो, कारण तो खूप क्रोधित झालेला असतो. शेवटी रागाने तो शिवलिंगावरील सर्व बेलाची पाने रागाने काढायला सुरुवात करतो आणि अचानक त्या क्षणी चमत्कार होतो आणि त्याचे हात शिवलिंगाला चिटकून बसतात. त्याने शिवलिंगावरून आपले हात काढण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण कितीही प्रयत्न करून त्याचे हात शिवलिंगावरून निघतच नव्हते. शेवटी त्या चोराने भगवान भोलेनाथांची क्षमा मागितली आणि अचानक साक्षात देवांचे देव म्हणजेच महादेव तेथे प्रकट होतात आणि चोर आश्चर्यचकित होऊन महादेवांना प्रणाम करतो आणि म्हणतो, भगवंता, हे काय झाले? तेव्हा महादेव म्हणतात, हे लालची मनुष्य, सर्वात पहिले तू आज ज्या व्यापाऱ्याकडून ही बेलाची पाने खरेदी केली आहेस त्याला पहिले 5000 सुवर्ण मुद्रा दे, तेव्हा तुझ्या हात या शिवलिंगावरून सुटले जातील. दुसऱ्या दिवशी तो व्यापारी त्या मंदिरात प्रार्थना करायला येतो आणि पाहतो की त्या माणसाचे हात शिवलिंगावर चिटकून बसलेले आहेत आणि त्यामुळेच तो खूप जोरात आक्रोश करत आहे. मग त्या व्यापाऱ्याने त्याला विचारले, अरे भाऊ, तुझा हात शिवलिंगावर कसा चिटकला? मग चोर त्या व्यापाऱ्याला म्हणाला, मी तुला सर्व काही सांगतो, पण त्याआधी तू लवकर माझ्या घरी जा आणि माझ्या मुलाला 5000 त्याला सोन्याची नाणी सोबत आणायला सांग. मग व्यापारी आणि त्याचा मुलगा भगवान भोलेनाथजींच्या मंदिरात पोहोचतात. त्यानंतर त्या चोराने त्याच्या मुलाला 5000 सुवर्ण मुद्रा त्या व्यापाऱ्याला द्यायला सांगितले. त्या चोराचा मुलगा त्याची गोष्ट मान्य करतो आणि त्या व्यापाऱ्याला 5000 सुवर्ण मुद्रा देऊन टाकतो. आणि अचानक त्या चोराचे हात शिवलिंगावरून निघतात आणि शेवटी तो चोर व्यापाऱ्याला सर्व घडलेली गोष्ट सांगतो. हे सर्व दृश्य पाहून माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणतात, हे प्रभू, तुम्ही तुमच्या भक्ताला म्हणजेच त्या व्यापाऱ्याला अजूनपर्यंत कोणते धन दिले नाहीत. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात की माझ्याकडे धन कुठे आहे जे मी त्याला जाऊन देऊ? पण आता माझा भक्त गरीब देखील नाही. याचा परिणाम तुम्ही स्वतःच बघा तुमच्या डोळ्यांनी. तुम्हीच पुरावा बघा. त्या उद्योगपतीवर जशी कृपा झाली तशी तुम्ही तुमच्या सर्वांवर हो हीच माझी प्रार्थना. तर पुढील कथा तुम्ही ऐकत राहा, तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होतील अशी मी भगवान महादेवांच्या चरणी प्रार्थना करते.
तर मित्रांनो, तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन कथा घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.